नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Agri Yogi या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत eKYCच्या संदर्भात महिलांचे काही प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न असा की eKYC केल्याशिवाय जो आत्ता सोडलेला हप्ता आहे, शासनानं 10 ऑक्टोबरला सप्टेंबर महिन्याचे हप्ते सोडलेले आहेत. काही महिलांना ते आलेले आहेत, काही महिलांना अजून येणार आहेत. तर काही महिलांची शंका आहे की eKYC झाल्याशिवाय हा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण eKYCला 2 महिन्याची मुदत आहे. 2 महिन्याच्या आत जे कुठले हप्ते सोडले जातील ते सगळे तुम्हाला मिळणारच आहेत. फक्त एक आहे, 2 महिन्याच्या आत जर तुमची eKYC तुम्ही केली नाही तर तुम्हाला पुढचे जे हप्ते आहेत ते तुम्हाला मिळणार नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे eKYC करत असताना बऱ्याच अडचणी येत आहेत. हाय ट्रॅफिकचा मेसेज येतोय, आधार कार्ड ह्या आधारला लिंक असलेला लाभार्थी वगळण्यात आलेला आहे असा काही मेसेज येतोय. काही ठिकाणी OTP unable to send OTP, OTP येत नाहीये असा मेसेज येतोय. काही ठिकाणी साईटच चालत नाहीये. तर हे जे सगळे प्रॉब्लेम आहेत यावरती महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी अपडेट दिलेला आहे की वेबसाईटवरती अजून काम चालू आहे आणि ह्या वेबसाईटला अजून काही फास्ट करता येईल, अजून काही नवीन ऑप्शन अवेलेबल करता येतील, हे सगळे ह्या गोष्टींवरती अजूनही काम चालू आहे आणि लवकरच आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती उपाय मिळेल. शक्यतो रात्रीच्या वेळी ट्राय केलं, 12 नंतर जर ट्राय केलं तर बऱ्याच लोकांचं यशस्वी होतंय. काही लोकांना 12 नंतर पण आत्ता सध्या प्रॉब्लेम यायला लागलेले आहेत. तर काही महिलांनी काळजी करायची नाहीये, वगळण्यात आलेलं आहे, OTP येत नाहीये, हे सगळे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह होणार आहेत. तुम्ही फक्त ट्राय करत राहायचं आहे. 2 वेळा तुमच्या पतीचा किंवा पित्याचा आधार नंबर, तुमचा आधार नंबर प्रमाणीकरण करून घ्यायचा आहे, जात प्रवर्ग निवडायचा आहे. 2 ऑप्शन आहेत, तिथं तुम्हाला व्यवस्थित वाचून निर्णय घ्यायचा आहे, होय किंवा नाही करायचा. बऱ्याच महिलांची हे ऑप्शन सिलेक्ट करताना चूक होते आणि ही चूक अनएडिटेबल आहे. तुम्ही एकदा फॉर्म सबमिट केला, एकदा eKYC केली की तुम्हाला होय नाही हे काही बदलता येणार नाहीये, कारण ह्या वेबसाईटवरती एडिटचा ऑप्शन सरकारकडनं दिला गेलेला नाहीये. कदाचित भविष्यात येईल नाही येईल, त्याच्यामुळं आत्ता जो ऑप्शन आहे त्या हिशोबाने तुम्हाला व्यवस्थित जे काही पर्याय आहेत ते निवडायचे आहेत. दोन पर्यायामध्ये पहिला पर्याय हा आहे की आपल्या घरात कोणीही सरकारी सेवक सध्या कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त सरकारी सेवक जो काही पेन्शनधारक आहे तो आपल्या घरामध्ये नाहीये. तर ह्या आपल्या घरात जर असे कोण व्यक्ती नसतील तर तुम्ही होय म्हणून टिक करायचं आहे. बऱ्याच महिला नाही म्हणून टिक करतायत आणि eKYC त्यांची होतीये पण अर्जाची खात्री देता येत नाही, कदाचित तुमचा अर्ज वगळण्यात येऊ शकतो, कारण हे एडिट होणार नाहीये. दुसरी गोष्ट, दुसरी एक अट अशी आहे की आपल्या घरात फक्त एक विवाहित व एक अविवाहित महिला ह्या योजनेचा लाभ घेत आहे. जर आपल्या घरात केवळ एक विवाहित केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला ह्या गोष्टीचा, ह्या योजनेचा लाभ घेत असतील तर तिथं होय म्हणून टिक करायचं आहे, अन्यथा तिथं नाही म्हणून टिक करायचं आहे. ज्या महिला असा नाही म्हणून सिलेक्ट करतील त्यांचा अर्थात त्यांचंही नाव eKYCतून वगळण्यात येणार आहे. हे जे दोन ऑप्शन आहेत होय किंवा नाही, हे व्यवस्थित पाहून वाचून व्यवस्थित टिक करायचे आहेत. खाली सबमिट केल्यावर एकदा eKYC successfully submit झाली की तुम्हाला कोणताही फॉर्म वेबसाईटवर दिलेला नाही, तुम्हाला हे एडिट करता येणार नाहीये. अजून KYC process ही दरवर्षी करायची आहे का? तर हो, eKYC process ही दरवर्षी होणार आहे. आत्ता सप्टेंबर महिन्यात झाली आहे, इथून पुढे जून महिन्यात सरकारचा प्लॅन आहे की जूनपासून 2 महिने, प्रत्येक वर्षी जूनपासून 2 महिने ही प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि ह्या 2 महिन्यात सर्व लाभार्थी महिलांनी आपले eKYC प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे आणि हे प्रमाणीकरण झाल्यावरच त्या महिलांना त्या 2 महिन्यानंतरचे हप्ते मिळणार आहेत. लाभार्थी महिलेचे हप्ते जे आहेत ते 10 ऑक्टोबरला सप्टेंबर महिन्याचे जे हप्ते आहेत ते सोडायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिलांना हप्ते आलेले आहेत, बऱ्याच महिलांना हप्ते अजून येणार आहेत. हे येणारा जो आठवडा आहे हा या हप्ते येण्या जाण्याच्या प्रोसेसमध्ये जाणारच आहे. तर सर्व व्हॅलिड महिलांना ह्या गोष्टीचा लाभ मिळणारच आहे. eKYC केलेली असो किंवा नसो, हे जे 2 महिने आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, या 2 महिन्याचे हप्ते तुम्हाला मिळणारच आहेत. फक्त eKYC ही प्रोसेस गरजेची आहे, मॅन्डेटरी आहे. नोव्हेंबर महिन्यानंतर तुमचं eKYC झालेलं नसेल तर तुम्ही व्हॅलिड असाल किंवा नसाल, तुम्हाला हप्ता येणार नाहीये, तुमचं नाव लाभार्थी महिलांच्या यादीतून वगळण्यात येणार आहे. तर ह्या गोष्टीला अजून 2 महिन्याचा आपल्याला अवधी दिलेला आहे. आत्ता हाय ट्रॅफिकमुळे आणि वेबसाईटच्या काही इश्यूमुळे आपण करू शकत नसलो तरी येणाऱ्या ह्या 15 दिवसात तुम्हाला अजून सुकर आणि व्यवस्थित वेबसाईट अवेलेबल होईल आणि तुम्ही त्याच्यावरती दिवसाढवळ्या पण eKYC करू. सर्व लाभार्थी महिलांनी प्रयत्न करत राहायचा आहे. सकाळी दिवसभरात गर्दी जास्त असल्यामुळं हाय ट्रॅफिकमुळे हे होत नाहीये. सध्या रात्री पण बऱ्याचदा असा इश्यू येतोय, तरीही प्रयत्न करत राहा. तुमचं कधी ना कधीतरी eKYC 2-3 वेळा ट्राय केल्यावर होईल आणि जरी नाही झालं तरी जसे दिवस जातील, जसा महिलांचा जो गर्दी आहे ती वेबसाईटवरची गर्दी ज्यावेळी हळूहळू कमी होईल त्यावेळी तुम्हाला दिवसाढवळ्या पण तुम्ही हे सगळं. यावरती अजून काही शंका असतील, आपले काही अजून काही शंका असतील. हां, अजून एक शंका म्हणजे काही महिलांच्या बाबतीत असं आहे की वडीलही नाही आहेत आणि पतीही नाही आहेत किंवा घटस्फोटित महिला आहेत किंवा विधवा महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत किंवा विधवा महिला आहेत, अशा महिलांच्या बाबतीत अजूनही शासनानं कोणताही अपडेट वेबसाईटवरती अवेलेबल करून दिलेला नाही आहे. अजूनही आपण या गोष्टीची प्रतीक्षाच करतोय. काही दिवस थांबल्यावर कदाचित याच्यावरती एक नवीन ऑप्शन आपल्याला अवेलेबल होईल आणि ऑप्शन अवेलेबल झाला की मी त्याच्यावरती प्रॉपर एक व्हिडिओ बनवून यूट्यूबवरती पोस्ट करेन. आत्ता सध्या तरी हे जे आहे ते असंच चालणार आहे. काही दिवस वेबसाईटवरती लोड राहणार आहे. रात्रीचं व्यवस्थित प्रयत्न केला तर 100% तुमची eKYC होईल. प्रयत्न करत राहा. अजून काही दिवसांनी वेबसाईट अजून सुकर आणि व्यवस्थित होणार आहे. तर eKYC प्रोसेसला शक्यतो ह्या 2 महिन्यात काही अडचण येईल असं वाटत नाही. 1-2 महिन्यांनी फक्त या 2 महिन्यांमध्ये eKYC करणं मॅन्डेटरी आहे, गरजेचं आहे. सर्व महिलांनी eKYC करून घ्यावी. जर तुम्ही eKYC केली नाही तर परत एकदा सांगतो, जर तुम्ही eKYC केली नाही तर तुम्ही कितीही योग्य लाभार्थी असा, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर सर्वांनी वेबसाईटची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर तुम्ही त्या लिंकवरती जायचं आहे, तुमचं आधारचं प्रमाणीकरण करायचं आहे, तुमचे पती किंवा पिता यांचं आधारचं प्रमाणीकरण करायचं आहे आणि हे झाल्यावर जात प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग निवडल्यावरती दोन जे ऑप्शन आहेत, हे दोन जे ऑप्शन आहेत ते काळजीपूर्वक निवडायचे आहेत आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर एकदा eKYC submit झाली की तुम्हाला तुमचं कोणत्याही प्रकारे eKYC update करता येणार नाहीये. अद्याप तरी असा कोणताही ऑप्शन सरकारनं दिलेला नाहीये. तर त्या दृष्टीनं तुम्ही निवडताना योग्य पर्याय व्यवस्थित निवडा आणि सबमिटवरती टिक करा. हवं असेल तर eKYC बद्दल कसा फॉर्म भरायचा आहे, कसं डिटेल भरायचे आहेत याबद्दल आपला एक व्हिडिओ आहे, तुम्ही तो यूट्यूबवरती जाऊन पाहू शकता. तर अजून काही शंका असतील, काही सांगायचं असेल तर कमेंट सेक्शन आहे, तुम्ही मला मेन्शन करा, मी त्यावरही उत्तरं देईन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.